नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मराठवाड्यातील बीड जिल्ह्यासाठी अनेक वर्षाचं स्वप्न होतं अहिल्यानगर बीड परळी रेल्वे प्रकल्प. आज हे स्वप्न साकार झालं. येत्या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून बीड ते अहिल्यानगर दरम्यानची पहिली रेल्वे धावणार आहे. हा क्षण प्रत्येक बीडकरासाठी ऐतिहासिक आहे. पण या रेल्वेच्या बांधणीसाठी अनेक वर्ष संघर्ष करणाऱ्या खऱ्या योद्ध्यांची आठवण आज प्रत्येक बीडकरांच्या डोळ्यासमोर येते. हो, या प्रकल्पासाठी स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे, स्वर्गवासी विलासरावजी देशमुख, स्वर्गवासी केशरकाकू क्षीरसागर, पंकजाताई मुंडे, प्रीतमताई मुंडे तसेच अनेक मान्यवर नेत्यांनी अथक प्रयत्न केले. त्यांचे योगदान अमूल्य आहे. पण तळागाळातून लढा देणारे एक नाव मात्र वेगळ्याच आदराने घेतलं जातं. ते नाव म्हणजे स्वर्गीय अमोल भैय्या गलधर. मित्रांनो, अमोल भैय्या गलधर हे एक एक त्यावेळचे तडफदार तरुण नेते होते. शेतकरी कुटुंबात जन्मलेले हे लढवय्या तरुण बीड जिल्ह्याच्या रेल्वेसाठी आयुष्य झोकून लढले. त्यांच्या नेतृत्वाखाली तरुण तरुणी, महिला, कार्यकर्ते असे हजारो लोक रस्त्यावर उतरले. रेल्वेचे महत्त्व लोकांना समजावून सांगणं, आंदोलन करणं, रेल्वे मंत्र्यांना भेटणं हा त्यांचा रोजचा श्वास झाला होता. लालूप्रसाद यादव असो व ममता बॅनर्जी, कोणताही रेल्वे मंत्री असो, स्वर्गवासी अमोल भैय्या गलधर थेट दिल्लीपर्यंत गेले. एकदा त्यांनी तर ममता बॅनर्जींचा पुतळाही जाळून त्यांची राख शासकीय कार्यालयात पाठवली होती. त्यांची लोकप्रियता एवढी होती की पोलिसांनी ज्यावेळी त्यांना अटक केली होती त्यावेळी तेव्हा संपूर्ण बीड बंद पडण्याच्या मार्गावर आलं होतं. कार्यकर्त्यांनी दगडफेक केली, परिस्थिती चिघळली आणि अखेर पोलिसांना स्वर्गवासी अमोल भैय्या गलधरांना लोकांसमोर आणावं लागलं. अगदी शोले स्टाईलमध्ये टावरवर जाऊन आंदोलन असो की आकाशवाणी बंद पाडणं, त्यांचं नाव राज्यभर गाजलं. ते खरे तरुणांचे नेते नेते होते. मित्रांनो, दुर्दैवाने दोन हजार दहा साली झालेल्या एका अपघातात स्वर्गवासी अमोल भैय्या गलधर यांचं निधन झालं. पण त्यांचं योगदान बीड जिल्हा कधीच विसरू शकत नाही. आजही बीडचे ग्रामस्थ आणि त्यांचे कार्यकर्ते एकच मागणी करतायत, बीड रेल्वे स्टेशनला स्वर्गवासी अमोल भैय्या गलधर यांचं नाव द्यावं. कारण बीड रेल्वे म्हटलं की लोकांच्या तोंडी दोनच नावं येतात. पहिलं स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि दुसरं स्वर्गवासी अमोल भैय्या गलधर. मित्रांनो, येत्या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड अहिल्यानगर दरम्यान पहिली रेल्वे धावणार आहे. हा क्षण स्वर्गवासी अमोल भैय्या गलधर यांना आणि त्यांच्या संघर्षाला वाहिलेली खरी श्रद्धांजली असेल. त्यांनी उभं केलेलं स्वप्न आज साकार झालं आहे आणि म्हणूनच बीडकरांचं एक मन एकच म्हणणं आहे की बीडच्या रेल्वे स्टेशनला स्वर्गवासी अमोल भैय्या गलधर यांचं नाव द्यावं. तर मित्रांनो, तुम्हाला ह्यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.